अरविंद सावंत यांची पत्रकार परिषद राज ठाकरे यांनी अमित शहा यांना भेटले ही बातमी पाहिली आहे भेटण्याचा अधिकार संविधानाने दिला आहे ईडी कारवाई झाल्यावर त्यांच्यातील वागण्यातील बदल दिसत आलेला आहे दोन हजार चौदापूर्वी पूर्वी मोदीचं फार कौतुक केलं होतं त्यानंतर ताशेरे ओढले आता ते उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर टीका करत आहेत ते कुठलाही विचार घेऊन उभे आहेत हे महाराष्ट्राने अनुभवलेलं नाही त्यांना एक जागा लढवायची आहे तुम्हाला जायचे असेल तर जा ते स्वागतच करत आहेत तोडफोड करायला महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे, आहे। मराठी माणसामध्ये फूट पाडण्याचं काम भाजपा करते उद्धव ठाकरे काम मोठं केलं आहे यांनी राजकारणाचा बाजार मांडला आहे सत्ता मिळवणं हा एकच धर्म भाजपाचा आहे जागा वाटप काम माझं नाही मवी यामधील सर्वपक्षीय नेते मोठे निर्णय घेतील प्रकाश आंबेडकर चार जागा देऊ केले आहेत त्याचे पत्र हास्यास्पद आहे यापुढे आता चर्चा नाही चार जागा त्यांनी घ्याव्या मराठी उद्योग माननीय भेटले ही बातमी मीही पाहिलेली आहे मी एवढंच सांगेन या संदर्भात कुणी कुणाला भेटावं हा संविधानाने दिलेला अधिकार आहे त्या अधिकारात कुणाला भेटू दे काय फरक पडतो त्यांनी प्रश्न राहिला प्रश्न राहिला की त्याच्या पुढचे जे प्रश्न उभे राहिलेले आहेत नंतरचे की भेटले याच्यासाठी कशाला ऑब्जेक्शन मुळात ईडीची कारवाई झाल्यानंतर त्यांच्या वागण्यातील बदल अतिशय स्पष्टपणे दिसत आलेला आहे त्यांनी माननीय मोदींचं मोठं कौतुक केलं होतं त्यानंतर त्यांच्यावर ताशेरे झाडण्यास प्रचंड टीका टिप्पणी केली मग दरम्यान त्यांनी माननीय शरद पवार साहेबांचं कौतुक करायला सुरुवात केलं मात्र त्यांच्यावर टीका टिप्पणी सुरू केली त्यानंतर त्यांनी आजोड्या उद्धवजींवर पण ठिकाणी पण केली आहे त्यामुळे त्यांचा ज्याला इंग्रजीमध्ये बेवरिंग माइंड म्हणतात असं कुठलंही असं मुद्दा घेऊन किंवा एखादा विचार घेऊन ते ठाम उभे असं महाराष्ट्राने काही अनुभवलेलं नाही आता मी पहिल्या सांग वाक्य सांगितल्यामुळे ईडीच्या नंतर जी त्यांची कारवाई त्यांचं वागणं आहे ते बदललेलं आहे त्यामुळे ते कशासाठी भेटले तर ते तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे त्यांना काहीतरी एक जागा लढवायची असं म्हणतात एक म्हणतात की ते एकच देतात असं दोन्ही विषय आहेत त्याच्यामुळे त्यामुळे मुळात असे की ज्या राज पक्षाचा माजी मुख्यमंत्री किंवा विद्यमान उपमुख्यमंत्री असे म्हणतात मी परत आलो पण पर दोन पक्षाला फोडून आलो तोडून आलो अशा पक्षामध्ये कोणाला जायचं असेल तर आनंदच यायचा तिकडे स्वागतच होईल तोडफोड करायला आणि त्याच्या पलीकडचा विषय असा आहे की दुर्दैव आहे की महाराष्ट्रातल्या मराठी माणसांमध्ये कसं विभाजन करता येईल हे त्यांचं उद्दिष्ट आहे कुणाचं भारतीय जनता पार्टीचं मग त्यासाठी त्यांना पुढं करायचं त्यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत पण माझ्या विरोधात होते तेव्हा ते पवार साहेबांच्या वती मी सभा घेतल्या होते त्यांनी परिणाम काही होत नाही महाराष्ट्रातील जनता आहे महाराष्ट्रातील जनतेनं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री पदावरून दूर गेलं केलं पाठी बसला त्याच्याबद्दलची प्रचंड तिडक चीड महाराष्ट्रातील जनतेमध्ये आहे ते संधीची वाट मागत आहे आणि त्याही पलीकडे आदरणीय उद्धवजींबद्दलचं एक आदर कोविड मध्ये केलेलं काम या सगळ्याचा परिपाक उद्याच्या निवडणुकीत आपल्याला दिसेल आणि म्हणून या काही ज्या काही गोष्टी घडत असतात ते घडू दे काय फरक नाही पडणार आहे त्यांनी त्याने काही फरक पडत नाही उलट लोक अधिक दृढपणे अधिक दृढ होती उद्धवजींच्या बाजूने जायला कारण यांनी जो काही बाजार मांडलाय राजकारणातला भारतीय जनता पार्टीनं त्यांना आता इंग्रजी कुठलंही धर्म साधं राहिलंच नाही आपण धर्म समजते असे शब्द ते वापरतात तो धर्मच कुठला राहिला नाही त्याचा धर्म एकच आहे सत्ता मिळवणं कुणाशी हात हातमिळवणी करणं काल त्यांना शिवाय घात त्यांना मांडीवर बसवणं मांडीला मांडी लागून नमू लागली लागू नये असं मंडारंना म्हणून त्यांना दत्तक घेणं हे सगळे प्रकार त्यान। त्यांच्याकडे सुरू आहे ते त्यांना करू द्या ज्या पद्धतीनं इंडिया आघाडी उभी आहे आणि आज उद्धवजी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचं नेतृत्व करतात ते पाहिल्यानंतर आम्हाला याची कुठेही चिंता वाटत त्य नाही